नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Matar roll. एकदम क्रिस्पी आणि हेल्दी बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि एक चमचा बडीशेप हे सर्व ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. मध्यम आचेवर एक मिनिटभर मसाले रोस्ट करून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा फ्लेवर रिलीज झाला की प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम फ्रेश मटार घेतला आहे. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. मध्यम आचेवर एक मिनिटभर तरी मटार छान परतून घेणार आहोत, त्यामुळे मटार हा थोडासा शिजला जाईल. Matar roll बनवताना शक्यतो फ्रेश मटारच घ्या, त्यामुळे मटार रोलची चव आणखीनच वाढते. मटार परतून झाले की फक्त अर्धा मिनिट मंद आचेवर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिट झाल्यानंतर मटार प्लेटमध्ये काढून ते पूर्णपणे थंड करून घेऊयात. मटार थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. त्यातच आपण ड्राय रोस्ट केलेले मसाले घालून घेऊयात. इथे मी दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, ते टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालून हे सर्व मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे मटार रोलचं स्टफिंग तयार आहे. स्टफिंगमध्येच किसलेलं चीज घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत, त्याच्या कडा कट करून घेणार आहोत आपण. ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्यापासूनच ब्रेड क्रम्स बनवायचे आहेत. तर त्यासाठी मिक्सरमध्ये घालून ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण दुसरे ब्रेडसुद्धा कट करून घेणार आहोत. ब्रेडच्या स्लाइसला थोडंसं लाटून घेणार आहोत.
तर याच पद्धतीने बाकीचे ब्रेड स्लाइस लाटून घेणार आहोत. ब्रेडच्या स्लाइसला थोडंसं पाणी लावायचं आहे या पद्धतीने, त्यामुळे ब्रेडचा रोल बनला जाईल. त्यानंतर आपण जी स्टफिंग बनवली होती त्याचा रोल बनवायचा आहे. तर या पद्धतीने रोलचा शेप द्यायचा आहे आणि त्याचे एजेस जुळवून घ्यायचे आहेत. हलकंसं प्रेस करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं प्रेस करत आपण रोलचा शेप दिलेला आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे रोल देखील बनवून घेणार आहोत. जेवढं आपण मटारचं स्टफिंग बनवलं होतं त्यामध्ये साधारण आठ ते दहा रोल बनवून तयार होतात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यानंतर एक चमचाभर मैद्यामध्ये अर्धा कप पाणी घालून एक स्लरी बनवायची आहे. या पद्धतीने रोल आपल्याला स्लरीमध्ये डीप करायचा आहे. ब्रेड क्रम्समध्ये रोल छान घोळून घ्यायचा आहे. ब्रेड क्रम्समुळे खूप क्रिस्पी असा रोल बनवून तयार होतो. त्यानंतर थोडंसं प्रेस करून आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण दुसरे रोल देखील डीप फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय करत असताना गॅस फ्लेम मध्यम ठेवायची आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे काय होईल की सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल. तर या स्टेपला रोल आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तुम्ही हा रोल सॉस बरोबर किंवा ग्रीन चटणी बरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज सहित. तोपर्यंत उज्ज्वला's किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.